बातमी आहे छत्रपती शिवाजी महाराज राज्याभिषेक सोहळ्याची. छत्रपती शिवाजी महाराज यांचा राज्याभिषेक सोहळा तारखेप्रमाणे नुकताच 6 जूनला मोठ्या उत्साहात पार पडला होता. पण आता तिथीप्रमाणे 12 जूनला म्हणजेच उद्याच हा राज्याभिषेक सोहळा शिवभक्तांकडून रायगडावर विविध सांस्कृतिक कार्यक्रम आणि विधिवत राज्याभिषेक सोहळा पार पडत आहे. त्याची तयारी रायगडावर कशा पद्धतीने सुरू आहे याचा थेट रायगडावरून ग्राउंड रिपोर्ट आमचे विभागीय संपादक रोहित खरगे यांनी घेतला आहे, पाहूयात. यावेळी राज्यातील विविध भागातून आलेले शिवभक्त गडावर जमा झाले आहेत आणि ज्याला जे काम मिळेल त्याप्रमाणे कामे चोख बजावली जातील. तसेच या सोहळ्यासाठी महाराष्ट्राच्या कानाकोपऱ्यातून अंदाजे 18 ते 20 हजार शिवभक्त गडावर जमा होऊन हा सोहळा साजरा करण्यात येणार असल्याचे अंदाज वर्तविण्यात येत आहेत. आजच शिवभक्तांची गर्दी पाहायला मिळाली. या अभेद्य गडाविषयीची माहिती आणि इतिहास गाईड सांगत आहेत.
तो विजयस्तंभ, महाराज आपले कोणतेही गड किल्ले जिंकून आले की त्या स्तंभावरती राजा आपला भगवा झेंडा फडकवायचे. समोर एक विटांची रूम दिसते बघा, त्या विटाच्या रूमला टाकसाळ असं म्हटलं जातो. टाकसाळ म्हणजे मिंट, म्हणजे आताची जी रिझर्व्ह बँक आहे तशी महाराजांच्या काळातली ती रिझर्व्ह बँक, कारण आताच्या कॉईन्सवर लिहिलेलं असतं सत्यमेव जयते, आणि महाराजांच्या काळात राजांची आपल्या राजमुद्रा होती.
मान्सूनची सुरुवातही झाली. दुपारच्या कडक उन्हानंतर पावसाच्या हलक्या सरी पडायला सुरुवात झाली आणि धुक्यात रायगड हरवला की काय असेच वाटायला लागले, कारण समोरून फक्त शिवभक्तांच्या जय भवानी जय शिवाजीच्या घोषणा ऐकू येत होत्या, पण घोषणा देणारे शिवभक्त धुक्यात हरवल्याचे विलोभनीय चित्र दिसत होते.
आपण आहोत रायगड या ठिकाणी आणि तारखेप्रमाणे 6 जूनला मोठा राज्याभिषेक सोहळा झाला आणि आता येणाऱ्या 12 तारखेला आता पुन्हा तिथीप्रमाणे हा राज्याभिषेक सोहळा होणार आहे आणि या राज्याभिषेक सोहळ्यासाठी महाराष्ट्रातील शिवभक्त येथे जमा झालेले आहेत. त्यांच्याशी आपण आज बोलणार आहोत. काय सांगाल, तुम्ही कुठून आलात आणि कशासाठी सगळी तयारी सुरू आहे?
जय शिवराय. आम्ही बदलापूरवरून आलो आहे. बदलापूर, सांगली, सातारा, महाबळेश्वर, आम्ही सगळीकडनं आलेलो आहे. शिवराज्याभिषेक दिनानिमित्त तिथीप्रमाणे राजाचा राज्याभिषेक होणार आहे. त्याच्या आम्ही कार्यासाठी सदैव सेवेसाठी आम्ही इथे आलेलो आहे आणि ही सगळे आमची मंडळी आहेत. आम्ही जय शिवराय ढोलताशा पथक वगैरे आणि सायाजी दादा सुरुळे आमचे सांगलीचे दादा.
नमस्कार, मी शहाजी सुर्ले. दरवर्षी आम्ही रायगडावरती तिथीप्रमाणे शिवराज्याभिषेक साठी आम्ही इथं येतो. आमच्याबरोबर इतर ग्रुपमधलेही बरेच मुलं आहेत आणि सगळे मिळून आम्ही राज्याभिषेकाचं आपलं जे काम असेल, जे पडेल ते काम ते आम्ही आमच्या स्वइच्छेनं करतो. आणि पहिली गोष्ट, आम्ही तिथीला प्राधान्य देतो की हिंदू धर्मशास्त्रानुसार छत्रपती शिवाजी महाराजांनी जो तिथीला राज्याभिषेक केला तोच आम्ही आत्ताही त्याच आवेशानं आणि आनंदानं साजरा करतो.
कशा प्रकारे तुमची तयारी असते?
आम्ही एकतर पूर्ण सगळे मोबाईलवरती म्हणजे आम्ही संपर्कात असतो वर्षभर, आतुरतेनं वाट बघतो या गोष्टीची. आणि आमच्यासाठी खास म्हणजे इथं येऊन जे शिवकार्य आमच्या मनाप्रमाणे आणि जे आम्हाला जबाबदारीनं दिलं असेल ते आम्ही सगळे सगळे छान पद्धतीने पार पडतो. त्यामध्ये गणेशदादा असतील किंवा आमचे हे स्वतः समितीमध्ये आहेत, मी स्वतः आहे किंवा आमचे गणेश सुतार आहेत महाबळेश्वरचे सातारा विभाग प्रमुख, असे आम्ही बरेच जण. आम्हाला मार्गदर्शक रंजनदादा गावडे आणि आपले त्यांचं नाव काय आहे?
कोकणकडाचे, रोहित पवार.
हां, कोकणगडाचे रोहित पवार, सुरेश पवार, हे सगळे लोक आम्हाला मार्गदर्शन करतात.
सगळ्यांनी मिळून एकत्र आम्ही शिवराज्याभिषेक दिन निमित्त साजरा करतो. बस एवढंच. जय शिवराय.
जय शिवराय, धन्यवाद.